नमस्कार, मी रोशना कदम, रोशना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत shezwan rice recipe. तर बॅचलर मुलांसाठी ही रेसिपी आहे. तर इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर थोडी चिरून घेतलेली आहे, इथे सोयावडी बॉईल करून घेतलेले एक 5 मिनटं आणि इथे नॉर्मल राईस बनवून घेतलेला आहे आणि तो थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही शिळा भात वापरला तरी चालेल. तर इथे मी फ्राईड राईस मसाला रेडीमेड घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट एक घेतलेलं आहे पॅकेट आणि थोडीशी शेजवान चटणी एक पॅकेट घेतलेलं आहे. तर ह्या स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. तर इथे मी तेलामध्ये थोडं जिरं टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, थोडंसं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूण पेस्ट थोडीशी परतून घ्यायची आपल्याला. आलं लसूण पेस्ट थोडी परतून झाल्यानंतर आपण जी सोयावडी बॉईल करून घेतली होती ती यामध्ये टाकून घेणार आहोत. तर एक 5 मिनटं गरम पाण्यामध्ये बॉईल करून घेतलेले आहे, त्यातील पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये वापरायचं आहे. थोडीशी सोयावडी परतून झाल्यानंतर मी इथे फ्रोझन मटार वापरलेले आहेत. फ्रोझन मटार ऑप्शनल आहेत. आणि त्यामध्ये आता शेजवान चटणी टाकून घ्यायची आहे आपल्याला. शेजवान चटणी टाकून घेतल्यानंतर जो फ्राईड राईस मसाला आहे तो टाकून घ्यायचा आपल्याला आणि थोडंसं परतून घ्यायचं आपल्याला. थोडं मिक्स करून झाल्यानंतर तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं, तुम्हाला तिखट कितपत आवडतं त्याप्रमाणे. तिखट टाकल्यानंतर आपण थोडंसं मीठ वापरायचं आहे. फ्राईड राईस मसाल्यामध्ये मीठ असतं, तर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि टेस्ट पाहून तुम्ही वापरायचं मीठ. ते यामध्ये आपण जो बॉईल करून घेतलेला राईस होता तो टाकायचा आहे. बॉईल करून थंड करून घेतलेला राईस आहे. राईस टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. बॅचलर मुलांसाठी अगदी सोपी रेसिपी आहे. कोणताही मसाला वाटायचा प्रकार वगैरे नाही आहे. अगदी सोप्या मिनटात 2 मिनटात ही रेसिपी तयार होते. तर अशा पद्धतीने भात मिक्स करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून आपल्याला वाफ काढायची, 1-2 मिनटं वाफ काढायची आपल्याला. इथे आपला शेजवान राईस तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून राईस सर्व करायचा आहे. अशा पद्धतीने आपण शेजवान राईस बनवून घेतलेला आहे. अगदी 2 मिनटात आपला भात तयार होतो. रेसिपी कशी वाटली, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.